What are you doing Ajo? Tell her your feelings. मलाच काहीतरी करावं लागेल आता. पिकअप लाईन मारा.
तुम्हाला कसे म्हातारे आवडतात?
अगं रुक्मिणी, तू इथे काय करतेस?
एक वेळेस नवरा असता तर बरं झालं असतं, पण हिला तर बेस्टी आहे.
नमस्कार रुक्मिणीजी, मी सदाराव.
माफ करा, मला बऱ्याचदा आठवत नाहीत गोष्टी.
वारीची तयारी करतायत ते, आणि तुम्हाला तर काही येत नाही. माझ्या आजोबांना गाणं शिकायचं.
अहो रुक्मिणी, केव्हाच होतो आम्ही तुम्हाला सगळे परेशान झालो.
तुम्ही कोण?
ओळखलंच नाही. अरे असं कसं ओळखलं नाही तिनं तुम्हाला? या चेहऱ्याला नाही ओळखलं.
चष्मा कुठे माझा?
ते जाऊ द्या हो. इतके सगळे एफर्ट्स घेतले तुम्ही, इतकं सगळं केलं तुम्ही, आणि तिनं तुम्हाला ओळखलंच नाही. She is ghosting you आजो.
अरे बाबा, तिला इसरायचा आजार आहे, त्याच्यामुळे झाला असेल ना ते. तू चष्मा शोधू लाग ना, काय चाललंय तुझा वेगळा वेगळा.
नाही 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 नाही, बसा. अहो मग तुमचा का पंकज उदास झालाय? कबीरचा सिंग झालाय, देवचा दास झालाय, आयुष्याचा सत्यानाश झालाय. डिप्रेशन मध्ये गेलात तुम्ही, कळतंय का तुम्हाला? माझ्या चॅनल नाही बघणं होते. तंबाखू आणून देऊ का तुम्हाला?
हा? नाही खाणार आहे मी तंबाखू. तिच्यासाठी सोडली होती ना तंबाखू मी. तू चष्मा शोधू लाग ना मला.
अरे पण विसरली ना ती तुम्हाला, विसरून गेली ती, सगळं विसरली, पण त्या सानेला नाही विसरली ती, त्या सानेला नाही विसरली आजो.
तुम्ही कोण?
अगं रुक्मिणी, अगं कुठे होतीस?
साने, साने, मी हरवले. मी इकडून येत होते, मला मला रस्ता सापडेना.
विसरायचा आजार तुझा.
मला काही
मला
कोण तुम्ही? मी नाही ओळखत तुम्हाला.
अरे म्हातारे झाले तुम्ही, 70 वर्ष वय झालं, अरे गुडघे दुखायले तुमचे.
सात बाऱ्याचं काय झालं?
काय रे, म्हातारीवर लाईन मारतो, लाज नाही वाटत?
नाकातून बोलायला शिका, फ्रेंच बियर्ड ठेवा, कुर्ते घाला एकदम इस्त्री केलेले, कॅफे चालवायला शिका. आजो आजो आजो, हे घ्या तंबाखू चुना.
तुला सांगितलं ना एकदा मी की किती जरी दुःख असलं तरी मी त्या तंबाखूला हात पण नाही लावणार आहे.
काय झालंय माहिती का?
काय झाले?
ही रुक्मिणी आहे,
हा
हा मी आहे,
हा
आणि हा आहे ना तो साने आहे. ही जी रुक्मिणी कुठे गेली?
हे काय रुक्मिणी?
ही रुक्मिणी आहे, हा साने आहे, आणि मी कुठे गेलो?
हा हे काय तुम्ही?
तो शेंगदाणे खातोय
नाही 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 नाही, हे तर तुम्ही, हे नाही नाही, हे तर तुम्ही साने रुक्मिणी.
घेऊ का? हे सर्वांना काउंट टाकते. हरामखोर आहे एक नंबरचा माणूस.
काऊन टाकलं? टाकलं.
काउंट टाक.
पूर्ण पिस्त केला.
अरे काय कमी आहे माझ्या हात?
मी तर म्हणतो तुमच्यात जरा जास्तीच आहे,
हा
म्हणजे क्वालिटीज हो, क्वालिटीज जास्त आहे. काय स्माईल आहे तुमची, काय वा, राजमिंड एकदम. काय झालं, वा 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 वा. एक नंबर, काय स्माईल आहे, वा जबरदस्त.
पण काय फायदा, एवढे चांगले स्माईल असून पण मला भाव देत नाही ना ते. काय त्या सान्याचा जर माझ्याकडे नाही आहे. आणि काय पाहिजे असतं म्हाताऱ्या माणसाला? एक उतरत्या वयामध्ये प्रेमाची एक साथ पाहिजे असते ना फक्त. एकटं पडतं ना माणूस,
आजो तुमच्याकडे मी आहे, मी.
म्हणून तर सगळं होत आहे चोक्या.
बस बस झालं. आता डायरेक्ट त्या आजीकडे जायचं आणि तिला प्रपोज करायचं आणि काय ते फुल फायनल विचारायचं आणि सानेची तर गांडच मार.
काटा येतो साने, त्याला असा उपटायचा.
त्या साने काट्याला आपण उद्याच उपटू.
उद्या उद्या नाही, परवा पण नाही,
ठीक आहे, परवा. मग
आत्ता जायचं.
चला जो साने आजोबा बाहेर निघा.
वर्गणी मागायला आलाय,
ए सान्या म्हाताऱ्या बाहेर निघ.
बाहेर निघे चिरड्या. काट्या साला काट्या.
बाहेर निघ. अरे म्हाताऱ्या, तुला ह्या वयात असले थेर सुचतात का रे थेरड्या?
Not you bro, not you, him him, get him him.
ए थेरडे, एक तुला गॅस आहे ना, पोटातून गॅस बाहेर काढेन ना तुझं.
आजो नेम चुकलाय, दमाना दमाना, राहू द्या तुम्ही, राहू द्या, थांबा जरा, मी मारतो.
सान्या बाहेर ये, सान्या.
ए साना बाहेर निघ,
ए तू दगड मार रे
कोण आहे इतक्या रात्री?
बाहेर,
ही का पत्ता विचारायची वेळ आहे का?
बाहेर निघ.
अरे गांडू माणसा
साने आजोबा, साने आजोबा,
गेलं काय?
पळा आजो. चला आजी, मी तुम्हाला नेतो हॉस्पिटलला.
अरे इथं कुठं हॉस्पिटल आहे? हॉस्पिटलला जायचं होतं मला. ही आजकालची पोरं नालायक आहेत.
नमस्कार.
सदाराव, तुम्ही इथं?
रे आठवतंय म्हणजे
हो हो, कधीतरी विसरायला होतं मला.
मला पण कधी कधी आजलं मरमर.
अरे मर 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 मरून जासान.
हा
पॉइंट वर या आजो, तुमच्या मनात काय ते सांगून टाका तिला.
सदाराव,
हा,
अरे बोला आजो, बोला. This is the end game now. बोलून टाका आजो, बोलून टाका.
काय झालं?
तिच्या डोळे डोळे घाला आणि बोलून टाका. बोला आजो, बोला आजो, बोला आजो.
काय झालं?
आज नाही तर कधीच नाही. बोला आजो, बोला बोला, कमान आजो, बोला आजो. अरे ते चालेल, अरे बोल की म्हाताऱ्या.
I love you.
चला चला चला, काय नाही झालंय, म्हातारा बेशुद्ध पडले. चला सरका बाजूला, चला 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 चला, हवा होत्या, चला चला.
तुमचं आहे का?
हो हो, आमचं ते. चला, हा काळजी घेऊ.
आणि हाय का गेला?
आहे आहे आहे, जा चल आजो.
जरा लक्ष ठेवा.
ठीक आहे ना?
सदाराव ठीक आहात ना?
हा ठीक आहे.
मला माहिती आहे सदाराव तुम्ही असं का म्हणाला.
म्हातारपणात खूप एकटं एकटं वाटतं. मुलं आपल्या कामात व्यस्त असतात, आपल्याशी फार बोलायला कोणाला वेळ नसतो. आपणच म्हातारपणात मित्र बनून एकमेकांची साथ द्यायला पाहिजे. सध्या सानेंना आपली गरज आहे. त्यांच्या घरी चोर आलेले, त्यांना दुखापत झालीये. एकटेच असतात ना ते पण. मी चालली आहे हॉस्पिटलला.
शट यार आजो, तुम्ही फ्रेंड झोन झालात, पण टेन्शन नका घेऊ हा. आपण फ्रेंड झोन मधून बाहेर निघू आणि त्या सानेला ना.
बस बस झालं तुझं. आमच्या वेळेस नव्हतं हे सगळं असं. निस्वार्थ प्रेम काय असतं ना ते दाखवतो तुला मी आता. चल माझ्यासोबत.
हळू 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 गचका इकडं.
हा मानेचा एक्सरे.
पण हे तर साने ना.
मानेचा असो या सानेंचा, द्या मला. ग्रहण बघायला तरी उपयोगी पडेल.
नमस्कार साने आजोबा, कशी तब्येत? बरी आहे ना? ताप वगैरे तर नाही?
काय करते? कुठं न्यायचं लायकीच नाही.
Sorry sorry.
असू दे असू दे, लहान आहे का?
काय करताय दोघांच्या दोघं?
असू दे, माफ करा माफ करा. काय करतास तुला? हे नारळ पाणी घ्या. अहो घ्या ना, शुगर फ्री आहे. हे बघा, शुगर फ्री नारळ पाणी, शुगर फ्री. बरं हे, म्हणजे कसं झालं?
काय आठवत नाही हो.
बरं झालं, बरं झालं, जास्त नाही लागलं.
हा.
नाही का, थोडंच लागलं असं म्हणत होतो मी. अरे मंडळी नमस्कार.
नमस्कार.
मी सदाराव, रुक्मिणीजींचा आणि सानेजींचा आम्ही खास मित्र आहे, खूप जुने मित्र आहे आम्ही. हा तो तुमच्या भजनी मंडळात नवीन आहे, पण इथून पुढे सोबत भजन करू. काय एकदा साने कसे व्यवस्थित टणटणीत झाले की आपल्या झांजा वाजायला आपण मोकळे. तसं पण कसं असतं ना की ह्या उतरत्या वयामध्ये आपणच एकमेकांचे मित्र बनून एकमेकांची साथ द्यायला पाहिजे, नाही का?